बेंदूर हा संपूर्ण सणांपैकी एक मूळ सण मानला जातो. खरं तर हा शेतकऱ्याचा सण साजरा करत असताना बेंदूर हा म्हणजे मुळाचा सण म्हटलं जातं. म्हणजे जर चुकून या दिवशी एखादी दुर्घटना घडली तर संपूर्ण वर्षभर मूळ लागतं असं म्हणतात. आणि जर या दिवशी एखादी चांगली आनंदाची बातमी घडली तर संपूर्ण वर्ष त्या कुटुंबासाठी चांगलं जातं असं म्हटलं जातं. तर नेमकं आज एक आनंदाची बातमी म्हणजे आपल्या घरी दोन्ही शेळ्या वेल्या आणि एकीला पाट एकीला बोकड झालं. खरं तर या बेंद्राचं एक चांगलं मूळ लागलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभर प्रचंड काम होतं आणि प्रचंड कामाच्या गोंधळात सुद्धा आपण गुरं सजवली, रंगवली आणि बऱ्याचशा गोष्टी टिपण्याचा प्रयत्न केला आणि त्या तुम्हाच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. परंतु हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर सर्व शेतकरी मायबाप पोशिंद्यांना त्यांचा जिव्हाळ्याचा असलेला सण म्हणजे बेंद्राच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
कामाची लगबग असताना सुद्धा आजचा दिवस विशेष त्यांच्यासाठी द्यायचा आहे, कारण दिवसच त्यांचा आजचा. आणि म्हणून एवढ्या कामाच्या गोंधळातून सुद्धा सकाळी सकाळीच ह्यांना धुण्याचा कार्यक्रम सुरू आहे बघा.
बेंदूर म्हटलं की शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय आणि सण. खरं तर बेंद्राला गुरं धुतली जातात आणि धुवून मस्तपैकी त्यांना कलर दिला जातो. तर ओल्यातच आपण पिवळा खडू ओढतोय, जेणेकरून ओल्यात हा पिवळा खडू चांगला उठतो आणि त्याच्यानंतर मग बाकीचा कलर चांगला बसतो. तर गुरं सगळे धुवून झालं आणि आपण हा कलर आता देऊन घेतला.
सण कुठलाही असू द्या, परंतु पुरण आणि पोळी, भात आमटी गुळवणी याशिवाय त्याला पूर्णत्वच येऊ शकत नाही. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबात ही चुलीवरची जी पोळी असते ना, तिची एक चवच वेगळी असते आणि सण पण आनंदात साजरा झाल्यासारखा वाटतो, भास होतो. आणि तशीच आज आमच्याही घरी ही बेंद्राची पोळी, तर या सर्वांनी खायला.
सातवीपर्यंत चित्रकला स्पर्धेत शिक्षकांनी सांगितलं की त्यांच्या मर्जीनं एक आदर्श विद्यार्थी म्हणून चित्रकलेच्या वहीवरती रेखाटलेलं चित्र आणि त्याच्यानंतर मग आठवीला चित्रकलेचा विशेष पेपर आणि त्यातही चित्रकलेत पैकीच्या पैकी गुण मिळायचे. पण त्यानंतर चित्र काढण्याचा असा योगायोग आलाच नाही आणि योगायोग येतो तो म्हणजे दरवर्षी बेंद्राला. आणि कधीमधी अधूनमधून जर एखाद्या नवरी नवरदेवाला मेहंदी काढण्याचा योगायोग आला तर. पण वर्षातून एकदा का होईना, परंतु या बेंदूर या सणाच्या निमित्तानं ही अशी चित्र रेखाटायला भारी वाटतं, मन रमून जातं आणि कधीकधी जुन्या आठवणी ताज्या होऊन जातात. मग कशी वाटली चित्र?